तर सर्वसाधारण कार्यकर्ता सुद्धा खासदार बनू शकतो, राज ठाकरेंच्या भेटीनंतर नरेश म्हस्केंचं मोठं विधान. ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी शिंदे गटाचे ठाणे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के यांना बुधवारी उमेदवारी जाहीर केली. यानंतर आज म्हस्के आणि कल्याण लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांनी मनसे अध्यक्ष rajthackeray यांची भेट घेतली. शिवतीर्थावर ठाकरेंची भेट घेतल्यानंतर म्हस्के यांनी माध्यमांशी बोलताना मोठं विधान केलं. म्हस्के म्हणाले, तरुण पिढी राजकारणापासून अलिप्त राहत आहे, त्यांना दिलासा देण्याचं काम उमेदवारीच्या माध्यमातून झालेलं आहे. रस्त्यावर उतरून लोकांसाठी काम केलं तर सर्वसाधारण कार्यकर्ता सुद्धा खासदार बनू शकतो. महाराष्ट्रातील तरुणांना दिशा देण्याचं काम मुख्यमंत्री eknathshinde यांनी केलंय. नरेश म्हस्के माध्यमांशी बोलताना म्हणाले, मी सुरुवातीच्या काळात भारतीय विद्यार्थी सेनेचं काम करत होतो, त्यावेळी rajthackeray यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं आहे. ठाण्यात नेतृत्व करण्याची संधी मला rajthackeray यांनी दिली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आंदोलनं केली आहेत. ज्या ज्यावेळी आंदोलनं केली त्यावेळी माझ्यावर प्रसंग आले त्यावेळी राज ठाक साहेबांनी माझी पाठ थोपटली आहे. त्या शाबासकीच्या कौतुकामुळेच मी पुढे गेलो. मला आज खूप आनंद झाला आहे. ज्या माणसाच्या हाताखाली काम करायला संधी मिळाली आहे त्या व्यक्तीचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आलेलो आहे. राज ठाकरेंची सभा प्रचाराला दिशा देण्याचं काम करते, कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण करण्याचं काम करते, त्यामुळे सभेची मागणी केली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपचे कार्यकर्ते नाराज असल्याच्या चर्चा आहेत. यावर प्रतिक्रिया देताना नरेश म्हस्के म्हणाले, नाराजी अजिबात नाही. आजही धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. त्यावेळी निरंजन डावखरे, संजय वाघुले, ठाण्यातील भाजपचे सर्व नगरसेवक उपस्थित होते. गेल्या दोन दिवसांपासून ठाण्यात भाजपच्या बैठका होत आहेत. सर्वजण एकत्र आहेत.
आहे आणि तरुण पिढी राजकारणापासून अलिप्त राहू पाहते, त्यांना एक दिलासा देण्याचं कामसुद्धा यामुळे मिळालेलं आहे. कारण रस्त्यावरती आणि लोकांसाठी काम केलं एक तर सर्वसाधारण कार्यकर्तासुद्धा खासदार बनू शकतो, याचं एक उदाहरण पूर्ण महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम, तरुणांना दिशा देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब यांनी केलेलं आहे.
सर, आज rajthackeray यांची भेट घेतली, काय कशावर चर्चा झाली?
राज ठाकरे यांची भेट झाली, चर्चा काय झाली, काय नेमकी चर्चा झाली?
मी सुरुवातीच्या काळात भारतीय विद्यार्थी सेनेचं काम करत असताना माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम केलेलं आहे. ठाण्यामध्ये नेतृत्व करण्याची संधी मला राजसाहेबांनी दिलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आंदोलनं केलेली आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्यावेळी आंदोलनं केली, अनेक बाका प्रसंग माझ्यावरती आले, त्यावेळी राजसाहेबांनी पाठ थोपटलेली आहे आणि त्याच्या त्या शाबासकीच्या कौतुकावरच मी यापुढे गेलेलो आहे. आणि आज खूप आनंद झालेला आहे की ज्या माणसाच्या हाताखालून आम्ही काम करायला सुरुवात केली त्या माणसांचे आशीर्वाद घेण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.